नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आनंद यादव सरांची आत्मचरित्रात्मक कादंबरी झोंबी आता आपण पाहत आहोत. आज आपण पुढील कथा वाचणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. पुन्हा पाचवीच्या वर्गात जाऊन बसू लागलो. नाव पुन्हा घालण्याची गरज पडली नाही. पाचवी नापासचा शेरा नावापुढे होताच. ते पाचवीच्या हजेरीपटावर शिल्लक राहिलेलं होतं. पहिल्या दिवशी वर्गात गेलो. गल्लीतली दोन पोरं सोडली तर एकही ओळखीचं नाही. माझ्याबरोबरची सगळी पोरं पुढं गेलेली. आपल्यापेक्षा लहान पोरं, कमी शहाणी पोरं म्हणून ज्या खालच्या वर्गातल्या पोरांकडे मी पाहत होतो त्यांच्यात आता बसावं लागणार याची प्रत्यक्ष जाणीव झाली होती. मन खट्टू झालं. उपऱ्यासारखा एका बाकाच्या टोकावर कोपरा धरून बसलो. मास्तर कोण आहेत याचा पत्ता नव्हता. जुनी पुस्तकं, जुन्या वह्या यांच्या त्या वर्गाशी काही संबंध नव्हता. तरी मांजरपाटाच्या पिशवीत ती घेऊन आलो होतो. स्टँडवर गाठोडं सांभाळत एखादं पोरगं बसतंय तसं माझी ती शैक्षणिक जुनी मालमत्ता मांडीवर घेऊन बसलो होतो. नाव काय पाहुणं? नवीन दिसताय, काय चुकून आला का या वर्गात? वर्गातल्या सर्वात वांड चव्हाणाच्या पोरानं समोर येऊन टिंगलीच्या स्वरात मला विचारलं. माझ्या लक्षात आलं की माझा पोशाखही उपऱ्यासारखाच आहे. बाळगुडीच्या तांबूळ मातीचा रंग चढलेलं मळकट पटका धोतर मी नेसून आलो होतो. बघू बघू जरा पटका, म्हणून त्या पोरानं माझा पटका काढून घेतला. गेला आता माझा पटका. वर्गातनं तो अंतराळे फंतराळे होणार. मनात असा विचार येऊन मी रडकुंडीला आलो. पण तसं काही झालं नाही. त्या पोरानं तो पटका आपल्या डोक्याला बांधून मास्तरांची नक्कल करता करता टेबलावर ठेवला आणि आपल्या डोक्यावरून हुश्श म्हणून हात फिरवला. तवर मास्तर आले आणि ते कार्ट तसंच जाऊन जाग्यावर बसलं. माझा पटका टेबलावरच. पहिल्या दिवशी हा प्रसंग ठेपल्यानं माझं काळीज धडधडा पुकपुकाय लागलं.
रणवरे मास्तर वर्गात आले. त्यांनी टेबलावरच्या मळकट पटक्याकडे बघून विचारलं, कुणाचा रे हा? माझा मास्तर. कोण तू? मी जकाते. मागच्या वर्षी नापास होऊन याच वर्गात बसलोय. फेटा घे अगोदर. त्यांनी छडीने तो फेटा टेबलाखाली ढकलला. मी तो आणायला गेलो. इथं कशाला ठेवलास मूर्खासारखा? मी नाही मास्तर, त्या पोरानं माझ्या डोईवरचा काढून घेतला आणि इथं ठेवला. हे चव्हाणाचं कार्ट नुसतं उठाठेवी करत असतं. म्हणून मास्तर चव्हाणाच्या त्या पोराकडे धावले. मास्तरांनी माझी बाकीची चौकशी केली आणि वामन पंडितांची कविता शिकवायला सुरुवात केली. मधल्या सुट्टीत माझ्या धोतराचा कासोटा दोनदा ओढण्याचा प्रयत्न त्या पोरानं केला. पण मग मी भिंतीबरोबरच गच्च पाठ लावून बसलो ते शाळा सुटेपर्यंत उठलोच नाही. घाबरगुंडी उडाल्यागत झाली होती. माणसानं शिवलेल्या कावळ्याच्या पिलाला बाकीचे कावळे चारी बाजूनी हल्ला करून टोचून मारतात तशी माझी अवस्था झालेली. माझी शाळा मला टोची मारायला लागलेली. घराकडे परत जाताना विचार आला, पोरं आपली थट्टा करत्यात, धोतर वडत्यात, पटका वडत्यात, मग कसं मला निभायचं ह्या शाळेत? नगच शाळेत जायला. आपण आपलं मळा धरून गप्प बसावं. गल्लीतली दोनच पोरं वर्गात आहेत, ती तर आपल्यापेक्षा बारकी, आपल्याला काय मदत करणार ती? मन उदास झालं. चौथीतनं पाचवीत येईपर्यंत शाळा आपली वाटत होती. पोरातनं गप्पा गोष्टी कराव्याशा असं वाटत होतं. पण आता शाळा एकदम परकी परकी वाटू लागली. आपलं तिथं कुणी नाही असं वाटू लागलं. सकाळी उठल्यावर पुन्हा उत्साहित झालो. मग पुन्हा शाळेत गेलो. आईच्या पाठीमागं लागून एक नवी टोपी आणि दोन नाडीच्या डफळ्या रंगाच्या मळखाऊ चड्ड्या 8 दिवसाच्या आत मिळवल्या. चड्डी घालून शाळेला आणि धोतर नेसून मळ्याला असं जाणं सुरू झालं. हळूहळू मुलांच्या ओळखी झाल्या. मंत्री मास्तर वर्गशिक्षक म्हणून मध्येच आले. ते सहसा छडी वापरत नसत. हातानं मानगुट वाकवून पाठीत दणके देत. एक बुक्की पाठीत बसली की हुक भरे. मुलांच्या मनात त्यांची दहशत निर्माण झाली. त्यामुळं दंगा करणाऱ्या मुलांना फारसा वाव मिळेनासा झाला. अभ्यासू विद्यार्थ्यांचं कौतुक होऊ लागलं. मंत्री मास्तर गणित घ्यायचे. एखाद्याचं गणित चुकलं की त्याला ते खुर्चीजवळ बोलून समजून द्यायचे. विद्यार्थ्याचा अगदीच कच्चेपणा किंवा मूर्खपणा दिसला की त्याला तिथलंच बुकलून काढायचे. त्यामुळं सगळ्यांना घाम फुटायचा. सगळे घरून अभ्यास करून येऊ लागले.
वसंत पाटील नावाचा एक किरकोळ अंगकाठीचा मुलगा हुशार होता. त्याची गणितं नेहमी बरोबर असायची. स्वभावानं शांत, वाचनात गढून गेलेला दिसे. घरूनही काही हुन्नर करून आणत होता. इतरांची गणितं तपासायचा. मास्तरांनी त्याला वर्ग सेक्रेटरी केलेला. सतत बाकावर प्रथम, म्हणजे मास्तरांच्या खुर्चीजवळ बसण्याचा त्याला मान असे. मला हा मुलगा माझ्यापेक्षा दिसायला लहान वाटला. मी ह्याच्या अगोदरपासनं पाचवीत आहे. चुकूनच आपण मागं राहिलो तवा आपल्याच हातात वर्गाची मालकी मास्तरांनी दिली पाहिजे असं वाटू लागलं. पण दुसऱ्या बाजूनं आपणाला थोड्या दिवसात बरीच तयारी करून पाचवीचा अभ्यास भरून काढायचा आहे. पास होऊन वरीस पदरात पडून घ्यायचंय असं वाटत होतं. वर्गात दंगा करणं, अभ्यासाकडे दुर्लक्ष करणं मला परवडणार नाही. आपण उपरे आहोत याचंही भान आलं होतं. त्यामुळे माझं लक्ष अभ्यासाकडे जास्त लागलं. वसंत पाटील जसा वागेल तसं वागण्याचा मी प्रयत्न करू लागलो. त्याच्याप्रमाणे माझ्या जुन्याच पुस्तकांना वर्तमानपत्राच्या कागदाचे पुठ्ठे घातले. दप्तर व्यवस्थित ठेवू लागलो. काही ना काही सारखं वाचत बसू लागलो. त्याने एखादी हुन्नर वर्गात आणून मास्तरांचं कौतुक मिळवलं तर तसंच दुसऱ्या दिवशी मीही करण्याचा प्रयत्न करू लागलो. मनाच्या एकाग्रतेमुळे गणित भराभर कळू लागले. सरासर सुटू लागले. कधी कधी वसंत पाटील या बाजूनं तर मी त्या बाजूनं मुलांची गणितं तपासण्याचंही काम करू लागलो. त्यामुळं वसंताची आणि माझी मैत्री जमली. एकमेकांच्या मदतीने एकमेकांचे अनेक उद्योग सुरू झाले. वर्गात मास्तर मला आनंदा म्हणू लागले. माझ्या आयुष्यात आनंदा ही पहिली हाक मास्तरांनीच मला मारली. आई कधी आंदा म्हणायची, पण ते क्वचितच. मास्तरांच्या या वागणुकीमुळं आणि वसंताच्या मैत्रीमुळं शाळेतला माझा विश्वास वाढू लागला. न. वा. सौंदलगेकर मास्तर आम्हाला मराठी शिकवायला होते. स्वतःच ते शिकवताना अतिशय रमून जात होते. मुख्य म्हणजे ते कविता फार उत्तम रीतीने शिकवत होते. उत्तम चाल आणि चांगला स्वर असलेला गळा आणि याच्या जोडीला रसिकता त्यांच्याजवळ होती. जुन्या नव्या मराठी कवितांचं आणि पुष्कळशा इंग्रजी कवितांचंही त्यांचं पाठांतर होतं. वृत्तांच्या सुंदर चाली त्यांना सहज येत होत्या. पहिल्यांदा ते एखादी कविता गाऊन दाखवत होते. मग बसल्या बसल्या अभिनय करत कवितेचे रसग्रहण करत होते. त्याला जुळेल अशी दुसऱ्या एखाद्या कवीची कविता म्हणून दाखवत होते.
मधूनच कवी यशवंत, बाबा बोरकर, भारा तांबे, गिरीश, केशवकुमार यांना भेटल्याच्या आठवणीही सांगत. स्वतः ते कविता करत. आठवण झाली की आपलीही एखादी कविता म्हणून दाखवत. हे सगळं अनुभवताना माझं भान हरपून जाई. मी कानात नि डोळ्यात सगळ्या शक्ती आणून ते पिऊन टाकत होतो. सकाळ संध्याकाळ मळ्यात ढोरं राखताना किंवा पाण्याकडं एकटंच पाणी पाजताना मी मास्तरांनी दिलेल्या चालीवर शिकवलेल्या सगळ्या कविता मोकळ्या गळ्यानं म्हणत होतो. त्या कवितांच्या अर्थाशी खेळत मनात त्याला खेळवत मागं पुढे जात येत होतो. ऱ्हस्व दीर्घाचे उच्चार मास्तर करतील तसे करत होतो. ते बसल्या बसल्या जसा अभिनय करायचे तसा पाणी पाजता पाजता करत होतो. पाण्याचं वाकुरं कधी भरलं याचा पत्ता लागायचा नाही. मास्तरांच्या चालीवर हुकूम कविता म्हणता येते याचाही शोध मला त्याचवेळी लागला. या कवितेशी खेळण्यानं मला फार मोठ्या दोन शक्ती दिल्या. पूर्वी एकटं एकटं ढोरं राखताना, पाणी पाजताना, कामं करताना कंटाळा येत असे. कुणाशी तरी बोलावं, गप्पा माराव्या, गमजा करत करत कामं करावी, माणसात असावं असं वाटे. पण आता एकटेपणाचा कंटाळा येईना. मीच माझ्याशी खेळ मांडू लागलो. उलट जितकं एकटेपण मिळेल ते इतकं बरं असं वाटू लागलं. त्यामुळं मोठ्यानं कविता म्हणता येत असे, कसाही अभिनय करता येत असे, कवितेसह स्वतःलाही थुई थुई नाचता येत असे. मी अक्षरशः नाचत असे. पुष्कळ कवितांना मास्तर स्वतःच्या स्वतंत्र चाली लावत. त्यामुळेही मी पुष्कळ कवितांना माझ्या स्वतंत्र चाली लावण्याचा प्रयत्न केला. अनंत काणेकर यांच्या चांद रात पसरिते पांढरी माया धरणीवरी ही पहिली ओळ असलेल्या कवितेला मास्तरांच्या चालीपेक्षा मी वेगळी चाल लावली. ही चाल एका सिनेमातल्या लोकप्रिय गाण्याची होती. ते गाणंही केशवकर्णी जातीमध्येच होतं. ही कविता मास्तरांच्या पेक्षा अधिक प्रमाणात साभिनय मी करत होतो. चेहऱ्यावर कवितेतील भाव आणण्याचा प्रयत्न करीत होतो. मास्तरांना तो प्रकार इतका आवडला की त्यांनी ती सहावी सातवीच्या वर्गात मला बोलावून सर्व मुलांसमोर साभिनय गायला लावली. शाळेच्या एका समारंभात म्हणायला लावली. त्यामुळे मला नवीन पानं फुटल्यासारखं झालं. मास्तर स्वतः कविता करत होते. अनेक मराठी कवींचे संग्रह त्यांच्या घरी होते. त्या कवींची चरित्र, त्यांच्या आठवणी ते सांगत. त्यामुळं ही कवी मंडळी मला माणसं वाटू लागली. स्वतः सौंदलगेकर मास्तर हेही कवीच असल्यानं कवी हा शेवटी आपल्यासारखाच एक हाडामासाचा, रागालोभाचा माणूस आहे असं अनुभवायला आलं आणि मलाही वाटू लागलं की आपणही कविता करावी.
मास्तरांच्या दारातल्या जाईच्या वेलीवर मास्तरांनी एक कविता केली होती. ती कविता आणि ती वेल मी दोन्ही प्रत्यक्ष पाहिलं होतं. त्यामुळं मनोमन मला वाटत होतं की आपल्या भोवतीनं, आपल्या गावात, आपल्या मळ्यात, माळाला असे कितीतरी विषय पडलेले आहेत की त्यांच्यावर मी कविता करू शकेन. हे सगळं नकळत होत होतं. म्हशी राखता राखता मी पिकांवर, माळावरच्या रानफुलांवर नकळत ओळी जुळू लागलो. त्या मोठ्यानं गुणगुणू लागलो. मास्तरांना त्या दाखवू लागलो. कविता लिहिण्यासाठी सिसपेन्सिल कागद खिशातच ठेवू लागलो. कधी तो नसेल तर म्हशीच्या पाठीवर काटकीनं रेघोट्या ओढू लागलो किंवा माळाच्या एखाद्या कातळावर मुरुमाच्या ठिसूळ दगडानं लिहू लागलो. पाठ झाली की पुसून टाकू लागलो. रविवारी दिवसभरात अशी कविता झाली की कधी एकदा सोमवार उजाडेल आणि मास्तरांना दाखवीन असं होऊन जाईल. पुष्कळ वेळा अधीरपणानं रात्री मास्तरांच्या घराकडे जाई नि कविता दाखवी. ते वाचत आणि कौतुक करत. मग हळूहळू कवितांची मैफल रंगे. बोलता बोलता कवीची भाषा कशी तयार असावी, संस्कृत भाषेचा कवितेवर कसा उपयोग होतो, जाती वृत्त कशी ओळखायची, यांचा लगक्रम कसा पाहायचा, अलंकारात बारीक सारीक बारकावे कसे असतात, त्यांचं एक शास्त्र कसं आहे, कवीला शुद्ध लेखन येणं कसं जरुरी आहे, याचे नियम काय काय आहेत, याविषयी ते सहज सांगत. मला ते आपलंसं करावंसं वाटायचं. ते पुस्तक द्यायचे, निरनिराळे संग्रह द्यायचे. एखादी नवी चाल मला त्यांनी ऐकवली की त्या चालीवर मला कविता करावीशी वाटे. दिवसभर मग माझी झटापट असे. या सगळ्यांमुळं सौंदलगेकर मास्तरांशी जवळीक साधली नि कळत नकळत माझी मराठी भाषा सुधारू लागली. तिच्या लेखनविषयी मी जागरूक राहू लागलो. अलंकार, वृत्त, जाती यांतील बारकावे हेरू लागलो. शब्दांचे वेड लागू लागलं. मनात सुरपेटी वाजते आहे असं वाटू लागलं. तू बा नाईक हे मास्तर आम्हाला भूमिती शिकवायचे. ते स्वतः बायस्कॉटची चळवळ चालवीत. बालवीरांना करता येतील अशी अभिनय गीतं आणि आदर्श बालवीर नावाचं एक 5 अंकी आणि बहुप्रवेशी संगीत नाटक त्यांनी लिहिलं होतं. त्याचे अंक किंवा अनेक प्रवेश शाळेच्या वाढदिवसाच्या वेळी ते मुलांकडून बसवून घेत. बॉय स्काउटच्या वार्षिक समारंभात ते सादर करत. शाळेमागच्या पटांगणात बालवीरांचे पावा आणि पडघम झांज वाजू लागले की आमची मनं थाऱ्यावरून उडत नि उघड्या खिडकीत ते काही दिसतंय का हे पाहण्यासाठी धडपडत. मुलांजवळ कोणतीही हुन्नर असली तरी तिचं मास्तर कौतुक करीत.
भूमितीसारख्या विषयाचा कंटाळा आला की वर्गात मुलांच्या या हुन्नरी सुरू होत. कुणी गाणी म्हणत. वसंत पाटील पूर्वीपासूनच स्काउटमध्ये होता. तो आणि मधु सनगर सांकेतिक लिपीनं एकमेकांना खुणांनी संदेश देत नि तो अतिशय अचूक असे. मला त्यांचं कौतुक वाटे. दारावर येणाऱ्या आंब्याच्या गोंधळाच्या खुणेच्या भाषेसारखी ती भाषा असे. मला तिच्याविषयी जिज्ञासा निर्माण झाली. पावा पडघमच्या तालावर बालवीर पथकाची परेड सुरू झाली की त्यांच्या पायांच्या लेफ्ट राईट या शब्दांसह होणारा आवाज, रुबाबदार खाकी पोशाख आणि गळ्यातला सुंदरसा हिरवा रुमाल डोळे खिळवी. एरवी बावळट दिसणारी पोरं त्या पोशाखात फोटो काढावा अशी डौलदार आणि आकर्षक दिसत. परेड मार्च सुरू झाली की मुलं मार्च सॉन्ग म्हणत. मी पायांच्या आणि पावा पडघमच्या तालावर म्हणताना माझ्या अंगात झिंझिण्या येत. मनोमन मी त्या परेडमध्ये सामील होई. पाचवीच्या वर्गात नाईक मास्तरांच्या प्रेमात नकळत पडलो ते त्यांच्या भूमिती शिकून संपल्यानंतरच्या चालणाऱ्या उपक्रमांमुळे. माझं कवितांचं पाठांतर बऱ्यापैकी होतं. सहावी सातवीतल्या कविताही सुंदर चाली लावून मी पाठ केल्या होत्या. त्याचं नाईक मास्तरांना कौतुक वाटत होतं. अनेक मराठी सिनेमातील गाणी मी चढ्या सुरात म्हणून दाखवित होतो. त्यात अभिनय मिसळत होतो. याचा त्यांनी उपयोग असा करून घेतला की स्काउटमध्ये समारंभात म्हणावयाची गाणी मला पाठ करायला प्रोत्साहन दिलं. समारंभाचा दिवस जवळ आल्यावर वर्ग शिक्षकाची एक विनोदी नाट्यछटा त्यांनी लिहून माझ्याकडून साभिनय बसवून घेतली. आमच्या शाळेत मी चौथीला असेपर्यंत आंबी आडनावाचे एक विद्यार्थी वरच्या वर्गात शिकत होते. ते स्काउटमध्ये होते. कार्यक्रमात ते उत्तम नकला करत असत. सातवी पास झाल्यानंतरही ते स्काउटच्या कार्यक्रमाला येत, समारंभात भाग घेत. त्यांच्याप्रमाणे आपणही नकला कराव्यात असं वाटू लागलं. गुरांकडे हिंडता हिंडता मी अनेक प्राण्यांचे आवाज मोकळ्या गळ्यानं काढत असे. घुबडं, मांजराची भांडणं, म्हशींचं आणि रेडकांचं एकमेकांसाठी ओरडणं, गाढवाचं, लहान मुलांचं ओरडणं, भुंगा पकडताना होणारी तिरपीट, मोटेचा आवाज इत्यादी गोष्टी मी सहज करून दाखवत असे. एक दिवस नाईक मास्तरांना या गोष्टी वर्गात करून दाखवल्या आणि ते बेहद्द खुश झाले. त्यांनी माझ्या अशा करण्याला प्रोत्साहन दिलं. मग त्या दिशेने मी अधिकाधिक गोष्टी मिळवू लागलो. अधिकाधिक बारकावे आत्मसात करू लागलो.
दिसेल त्याची नक्कल करण्याचे वेड लागलं. प्रत्येकाचे बारकावे हेरू लागलो. चालणं, बोलणं, हात हलवणं, बारीक सारीक लकबी, खोड्या यांचा शोध घेऊन नकलांमध्ये ते आणू लागलो. नाटकातील संवाद पाठ करून एकटाच म्हणून दाखवू लागलो. पाठांतर सहज होत होतं. त्याचा असा उपयोग करू लागलो. गल्लीत न्या. बा. सनगर हे मास्तर राहत होते. ते चित्रकला शिकवायचे. गल्लीत लहानपणापासनं मला त्यांनी खेळताना, दंगा करताना पाहिलेलं. त्यामुळं मला ते आंदा म्हणत. वर्गात ते नसले आणि जरा कुठं तरी दारातोंडाला कुणाशी तरी बोलत उभे राहिले तर वर्गात गोंगाट उडे. मग परत येऊन दंगा करणाऱ्या मुलांच्या पाठीत एक एक दणका ते घालत. धमाधम मारत. त्यात प्रत्येक वेळेला दंगा केलेला नसला तरी मला दणका बसत असे. माझं काही म्हणणं आहे हे ऐकून घ्यायच्या अगोदरच दणका बसे. माझ्यात झालेला बदल मास्तरांना ठाऊक नव्हता. गल्लीत पूर्वी मी पेन्सिली, बटणं, गोट्या, कण्हेऱ्या, कोया, काड्याच्या पेट्यांवरील चित्र यांनी भरपूर खेळलो होतो. प्रसंगी मारामाऱ्या केल्या होत्या. मास्तरांसमोर माझं तेच चित्र होतं. त्यामुळं दंगा करणाऱ्यात मी हमखास असणार असा अंदाज करून मला ते दणके घालत. वसंत पाटील बऱ्यापैकी चित्र काढत होता. मीही लहानपणी कसली बसली चित्र काढत होतो, पण खास असा नाद नव्हता. पाटलांचं बघून मला वाटलं की आपणही त्याच्यापेक्षा कमी पडता कामा नये, म्हणून चित्र काढायला कसून बसत असे. हळूहळू सनगर मास्तरांच्याही लक्षात आलं की माझा हात बऱ्यापैकी आहे. कधीतरी प्रसंग साधून त्यांना मी घरचं सगळं काही सांगितलं. तोपर्यंत त्यांना वाटत होतं की मला सिनेमाचा आणि खेळाचा नाद असल्यामुळं माझी गेल्या वर्षीची शाळा बुडाली. पण आता त्यांच्या लक्षात वस्तुस्थिती आली. नवव्या पाचवीतले दिवस असे गजबजून जात असतानाच घरात एक घटना घडली. पोरं माती खातच होती. चंद्रा जास्तच माती खात होती. तिला दीड एक वर्ष अफू घालण्याचा परिणाम तिच्या मेंदूवर झाला असावा, कारण ती नुसती शांत बसून राही. कितीही वेळ उपाशी असली तरी रडत नसे. तिथल्या तिथं कोमेजून जाई. आई मग तिच्यापुढं ताक कण्या, दूध भाकरी, आमटी भात किंवा दूध भात कुस्करून ठेवी. ती ते हळूहळू खाऊन तिथंच गप्प बसे. बसल्या जागी भरपूर माती खाई. माती खाऊन खाऊन भोपळ्यागत सुजली. कधी आई सरकारी दवाखान्यातनं औषध वेळ मिळाला तर आणत असे, कधी मी वेळ मिळाला तर आणत असे.
एक दिवसासाठी आणलेलं पातळ औषध 2-2, 3-3 दिवस पाणी घालून पुरवत होतो. या अंधारातच ती एक दिवस अंथरुणात मरून पडलेली दिसली. आई ती काही खाती का बघण्यासाठी गेली होती नि तिच्या ध्यानात आलं, तो मुका जीव मरून पडला आहे. चंद्रा 3 एक वर्षांची होती. मला कळताच आमच्या घरातलं ते पहिलं मरण. शांत झोपल्यासारखी दिसत होती. कोवळी कोवळी गोरी त्वचा, काळेभोर केस, मिटलेले मऊ मऊ नाजूक ओठ. वड्याकराच्या मातीआड करत असताना मला किती यातना झाल्या त्या मला ठाऊक. आतनं उन्मळून गेलो होतो. मातीखाली चंद्राचं काय काय होईल या कल्पनेनं स्वतःची छाती बडवून घेत होतो. आई शांत होती. तिच्या काखेत 9-10 महिन्यांची लक्ष्मी होती. तिला स्तनाला लावून ती रडत होती. मित्रांनो, आज मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.